नॅशनल हेराल्ड या जवाहरलाल नेहरूंनी सुरू केलेल्या परंतु नंतर बंद पडलेल्या वृत्तपत्राची मालकी व त्या अनुषंगाने करोडो रुपयांची संपत्ती काँग्रेस पक्षाच्या निधीतून नाममात्र दरात हडप केल्याचा आरोप करणारी याचिका भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी 2012 मध्ये दाखल केली होती, ज्यामध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी व इतर काँग्रेसी नेत्यांवर फसवणूक आणि गैरव्यवहाराचे आरोप करण्यात आले आहेत. तर हे प्रकरण भाजपचे राजकीय सूड असल्याच्या निषेधार्थ रायगड जिल्हा पनवेल तालुका व शहर काँग्रेसतर्फे भाजपच्या विरोधात मोर्चा काढून तीव्र निदर्शने करण्यात आली.
ह्या मोर्चाचा उद्देश की नॅशनल हेरॉल्ड जो पेपर आहे, काँग्रेस पक्षाने 1938 साली आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जो सुरू केला, स्वतंत्र काळाच्या पूर्वी जो पत्र, जो पेपर त्या ठिकाणी काढण्यात आला होता, पेपर काढल्यानंतर ह्या देशातल्या जनतेना इंग्रजांची काय कारकीर्द आहे हे माहीत पडण्याच्यासाठी त्याने हा पेपर चालू केला. ते पेपरच्या माध्यमातून आज देश स्वतंत्र होण्यासाठी चिकार चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत झाली. 2008 साली हा पेपर बंद होण्याच्या मनस्थितीत असताना आदरणीय सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी एक निर्णय घेतला की हे पेपर बंद होता कामा नये, की इंग्रजांच्या काळापासून तो पेपर चालत आहे आणि ह्या पेपरच्या माध्यमातून आम जनतेला खरी काय माहिती आहे या देशातल्या जनतेची, ती माहिती पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हा पेपर बंद चालू राहावा अशा दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाच्या निधीतून 90 कोटी रुपये जे दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये की ह्याला हरकत घेण्याचा अधिकार कोणाला आहे, तो ज्या पेपरमध्ये जे कोणी संचालक असतील किंवा किंवा त्यांच्या कोणी देणगीदार असतील किंवा त्या बाबतीत कोणी जरी एखाद्या माणसाने काय सहकार्य, ते डायरेक्टर असतील, त्याच्या पदावर असतील, त्यांना तो अधिकार आहे. हा ज्यांना अधिकारच नाही की याच्यामध्ये काही करावं असं वाटत आहे, अशा माणसाने त्याच्यात काहीतरी केलं आणि मग खोटी नाटक हे करून ह्या पेपरच्या बाबतीमध्ये 2012 साली तक्रार केलेली असताना कोर्टाने आणि ईडीने हे साफ नाकार स्पष्ट केलं होतं की हे बंद करा, परंतु त्या वरच्या कोर्टाने काहीतरी आदेश दिला आणि आज त्या ठिकाणी पेश होतात. परंतु ज्यांना अधिकारच नाही अशा पद्धतीने हे करायचं, लोकांची दिशाभूल करायची. या ठिकाणी भाजप सरकारचं जे वाढतं आकलेख जो कमी होत चाललेला आहे त्याला कुठेतरी मनविचलित करण्यासाठी, लोकांचं मन लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी हे नको ते नाटकं त्या ठिकाणी केले. बीजेपी ह्या सीबीआयच्या आणि इतर संस्थांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काँग्रेस नव्हे तर देशातले इतर त्यांच्या विरोधी पक्ष असलेल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना, नेत्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम आज बीजेपी सरकार करत आहे.
याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष RC घरत, कामगार नेते महेंद्र घरत तसेच जिल्हा, तालुका व शहरस्तरीय काँग्रेसी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोर्चात आपला सहभाग दर्शविला. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, पनवेल, रायगड.